नमस्कार ताई. आपल्या घटक संचाचं नाव बालविकासाची ओळख. बालविकासाची ओळख हे नाव वाचून त्याविषयी जाणून घ्यायची उत्सुकता तुला नक्कीच वाटायला लागली असेल ना? मग करूया सुरुवात. मी तुम्हाला इथे जी माहिती सांगणार आहे ना, ती समोर येणारी माहिती तुम्ही मनात वाचायची आहे बरं का. लहान बाळं आपल्याला खूप आवडतात. नेहमीच त्यांच्या गोड हसण्याची, डोळ्यातल्या मिश्किल भावांची आपल्याला भुरळ पडते. लहान बाळ म्हटलं म्हणजे प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय. तसं बघायला गेलं तर लहान मुलं भावी पिढीचा पायाच असतात. त्यांच्याबद्दल, त्यांच्या वैशिष्ट्यांबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता सगळ्यांनाच असते. बालकं मोठी होत असताना त्यांच्यात शारीरिक, मानसिक बदलही होत असतात. होणारे हे बदल कोणते, वर्तन कसं परिपक्व होतं? परिपक्व म्हणजे अधिक समज येऊन मुलं वागतात त्याला परिपक्व म्हणतात. या गोष्टी जाणून घेऊन त्यानुसार मुलांशी कसं वागायचं हे ठरवणं सोपं जातं. आता आपण बालविकासाच्या अशा भागाकडे वळूयात जिथे आपल्याला बालविकासाबद्दल जुन्या काळात काय घडलं हे समजणार आहे, म्हणजेच बालविकासाचा इतिहास. बालविकासाचा इतिहास इतिहास का जाणून घ्यायला पाहिजे? तर इतिहासामुळे ना आपल्याला कितीतरी गोष्टींबाबत जुन्या काळात काय घडलं होतं याचा खुलासा होतो. आता बघा हां, उदाहरण म्हणून आता ऐका, आपलं लहानपण कसं होतं हे आपली आई आपल्याला सारखी सांगत असते. कधी कधी तिचं लहानपण कसं होतं हेही ती आपल्याला ऐकवते. किंवा जुने फोटो बघितले तर आपल्याला पोशाखात कसे बदल होत गेलेत ते कळतं. यालाच इतिहास म्हणतात. आणखीन काय वेगळं असणार आहे? कोणताही इतिहास आपल्याला जुन्या काळात घेऊन जातो. इतिहास हा बदलांचा एक मोठा प्रवास असतो. आज जाणून घेऊ बालविकासाचा प्रवास म्हणजेच बालविकासाचा इतिहास. इसवी सन एक हजार ते पंधराशे या काळापासून मुलांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगवेगळ्या प्रकारे बदलत गेलाय. आता इथपासून का, तर इथपासूनची माहिती उपलब्ध आहे म्हणून मी सांगू शकते. सुरुवातीला मुलांकडे मानवाची प्रतिकृती म्हणून बघत होते. म्हणजेच लहान मूल हे एक प्रौढ व्यक्ती आहे असंच मानलं जात होतं.
सोळाव्या शतकात मात्र मुलाला वाढवण्यासाठी कडक धोरणांचा वापर करायला करत असत. म्हणजेच शिस्त लावताना कडक शिक्षा दिल्या जायच्या. अगदी मुलांनी कपडे ओले केले, पॅन्ट ओली केली तरीही त्याला शिक्षा दिली जायची. सतराव्या शतकापासून मात्र शिक्षण तज्ज्ञांनी मुलांकडे बघण्याचा वेगळाच दृष्टिकोन दिला. समाजाला हा दृष्टिकोन मुलाचं वय, विकास, त्यांच्या गरजा यांचा अत्यंत संबंध जवळचा असतो हे समाजाला त्यांनी दाखवून दिलं. सतराव्या शतकापासून शिक्षण तज्ज्ञांनी मुलांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन दिला समाजाला, त्यामध्ये सगळ्यात अग्रेसर, सगळ्यात पहिलं नाव जे येतं ना ते जॉन कॉमिनस यांचं येतं. सतराव्या शतकात मुलांकडे बघण्याचा दृष्टिकोन, आपल्या आपला दृष्टिकोन जॉन कॉमिनस यांनी बदलवला. त्यामुळे बालशिक्षणातही आमूलाग्र बदल झाला. मुलाचं वय, विकास, त्याच्या गरजा यांचा जवळचा संबंध असतो हे त्यांनी दाखवून दिलं. आणि अठराव्या शतकानंतर मात्र बालविकासाचं शास्त्र प्रगत होत गेलं. त्यामध्ये अनेक संशोधनं झाली आणि आजच्या युगामध्ये मात्र आपण सर्वच जण मुलांकडे खूपच वेगळ्या दृष्टिकोनातनं बघतो. इतिहास वाचताना गंमत वाटली ना? तुम्ही विचार करू शकाल. इथे आपण थोडं थांबू. कोणत्याही बाबतीत इतिहास का माहीत असला पाहिजे त्याबद्दल तुम्ही वहीत लिहा. झालं लिहून? आता आपण बालविकास म्हणजे काय हे जाणून घेऊ. पूर्वीच्या काळी मुलांचा अभ्यास करताना मुलांच्या जन्मापासूनचा अभ्यास करण्याची पद्धत होती. परंतु काही काळानं असं लक्षात आलं की गर्भ मातेच्या गर्भाशयात असताना त्यावर अनेक घटक परिणाम करत असतात. त्याचाही परिणाम जन्मानंतरच्या आयुष्यावर दिसून येतो. प्रसूतीपूर्व काळापासून सुरू झालेला मुलाचा विकास ही एक सतत प्रक्रिया असते. म्हणून बालविकास या विषयाचा अभ्यास करताना मुलाचा जन्म कसा होतो, प्रसूतीपूर्व काळात मातेची प्रकृती कशी होती, मातेवर कोणते आघात झाले होते का, मातेचे भावनिक वर्तन कसे होते, मातेचा आहार कसा होता, अशा अनेक घटकांचा अभ्यास करावा लागतो. त्यामुळे पुढे जाऊन मुलाच्या जन्मानंतरच्या आयुष्याचाही अभ्यास करणं सोपं जातं. बालविकास हे एक शास्त्र आहे, म्हणून त्याचा अभ्यास करताना, अर्थ समजावून सांगताना अभ्यासपूर्ण अर्थ दिले जातात. त्यापैकी एक अगदी सोपा अर्थ इथे मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे.
तो बघा, बालविकास हे मुलाच्या वर्तनाचे आणि विकासाचे शास्त्र आहे. एका पुस्तकात दिलेला हा अर्थ आहे, तो मी तुम्हाला वाचून दाखवला. म्हणजे बालविकासामध्ये मुलाचं वर्तन बघितलं जातं आणि त्याचा विकास कसा घडतोय हे बघितलं जातं. आता आपण आपल्याला काय समजलंय ते थोडंसं तपासून पाहूया. वाचन पुस्तिकेमध्ये चौकटीत दिलेलं काम पूर्ण करूया. विधान वाचून त्याचं उत्तर गाळलेल्या जागेत लिहा. मी इथे थो थोडं थांबते, तुम्ही पण थांबा, उत्तर लिहा, म्हणजेच काम पूर्ण करा, मग आपण पुढे जाऊ. आता जाणूयात बालविकासाच्या अभ्यासाचं महत्त्व. बालकांची वाढ कशी होते आणि विकास कसा होतो याची आपल्याला माहिती होते. बालविकासाचं ज्ञान असेल तर बालकांकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होतो. म्हणजेच आपण बालकाच्या प्रत्येक कृतीकडे, वर्तनाकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघतो. बालकांना समजून घेता येतं. बालकांबरोबर काम करण्यासाठी सहनशीलता मिळते. संयमाने काम करावं लागतं ना, त्यामुळे ती सहनशीलता आवश्यक असते. बालकांची व्यक्तिविशिष्टता जपता येते. हा शब्द आठवत असेल. व्यक्तिविशिष्टता म्हणजेच प्रत्येक बालकाकडे स्वतःचे वेगळे वेगळे गुणधर्म असतात आणि ते जपून आपण त्यांच्या वेगळेपणाकडे बघू शकतो. बालविकासाच्या अभ्यासाची गरज. बालविकासाची तत्व अभ्यासणं आणि त्याचा उपयोग बालकांकडे सकारात्मकतेने पाहणे यासाठी करणे. प्रत्येक वयाची वैशिष्ट्य समजणं आवश्यक आहे. मुलाला नीट हाताळता येणं आवश्यक असतं. मुलाच्या भावना समजून घेणं गरजेचं असतं. मुलं कसा विचार करतात हे समजण्यासाठी बालविकास म्हणजे काय आणि तो कसा होतो हे माहीत असायला हवं. पालकांना मदती मदत करणे यासाठी बालविकासाचं ज्ञान असायला हवं. आता ताई, हा बालविकासाची माहिती ह्या बालविकासाची माहिती वाचून तू नक्कीच तिकडे लक्ष देशील आणि त्याचा उपयोग तुझ्या कामात करशील. धन्यवाद.